हॅलो सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता इथे अंधारात काही दिसत नाही आहे, मोबाईल घेऊन आली. अलाराम झालेला आहे पाचचा. त्यानंतर मी उठली आहे आणि उठून इथे मी किचनमध्ये आलेली आहे. तर उठल्याबरोबर मी कोमट पाण्याची सवय केलेली आहे आणि तुम्ही पण करा, खूप म्हणजे चांगली सवय आहे ही. आपले टॉक्सिन सकाळी सकाळी बाहेर पडतात आणि अगदी आपलं आपल्याला फ्रेश फील होतं आणि पोटाचा घेर कमी होतो, वजन कमी होतं. तर आता इथे मी उठल्याबरोबर कोमट पाण्याचा एक ग्लास घेते, हे तुम्हाला माहीतच आहे. तर आज सरांना लेट जायचं आहे, म्हणजे आता ते लेटच जात आहे सध्या, कारण त्यांच्या कॉलेजच्या एक्झाम चालू आहेत. परंतु तरीही मी माझं रुटीन चालूच ठेवलेलं आहे. अगदी घड्याळाच्या काट्यावर मी सकाळी पहाटे अलाराम लावून उठते. उठल्याबरोबर म्हणजे कोमट पाण्याचा ग्लास, त्यानंतर मग फ्रेश होणं किंवा बसून पाणी पिणं, ह्या गोष्टींमध्ये एक दहा बारा पंधरा मिनटं जातातच. त्यामुळे मग मी आहे तेच माझं रुटीन ठेवलेलं आहे. जरी सरांना लेट जायचं असलं तरी पण मी लवकरच उठते. तर आता इथे मी घेतलेलं आहे पीठ भिजवायला. भाजी काय करायची त्याची तयारी करायची आहे. रात्रीची मी गवार वगैरे निवडून ठेवली, तर बघते आता मी गवारीचीच भाजी बनवणार आहे. तर आता इथे मी पहिले पीठ भिजवून घेते चपातीचं आणि त्यानंतर मग भाजी फोडणीला टाकते. भाजी शिजेपर्यंत मग इकडे चपाती होते. म्हणजे भाजी तया भाजीची तयारी करेपर्यंत किंवा भाजी फोडणीला टाकेपर्यंत एक दहा बारा मिनटं जातात, पंधरा मिनटं. तोपर्यंत पीठ छान भिजलं जातं आणि चपात्या पण छान येतात. तर आता मी चपात्यांना पण तेल लावत नाही आहे, तेल कमी केलेलं आहे. तसेच चहा पण मी बंद केलेला आहे. आणि त त्यासोबत आता मी बघा सॅलड ज्यूस वगैरे घेते. थोडंसं आहारातूनच चेंजेस केले आणि व्यायाम तर सकाळचा असतोच, तुम्हाला माहिती आहे. व्यायामाचे मी भरपूर सारे प्रकार करत असते. अर्धा पाऊण तास मी व्यायाम करते. तर असं मी चपात्या करते, भाजी एकीकडे झालेली आहे.
चपाती झाली की मग थोड्या वेळ भाजीची वाफ जाऊन देते, डबा डब्यात भरून थोडी थंड होऊन देते, म्हणजे आता उन्हाळ्याचे दिवस हे खराब होत नाही. तर मग टिफिन वगैरे मी आता भरून ठेवलेला आहे आणि सरांचं पण आवरलेलं आहे, तर ते इतक्यात निघतीलच. तर आता इथे मी ब्रश म्हणजे करायला घेतला आहे, फ्रेश होती आहे. तर मी सकाळी सकाळी तोंड न धुताच कोमट पाण्याचा एक ग्लास घेते, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कारण जी आपली तोंडातली लाळ असते ना ती औषधी असते, त्याला सलायवा असं म्हणतात. तर ती खूप औषधी असते, त्यामुळे शक्यतो तोंड न धुता कोमट पाण्याचा एक ग्लास रोज सकाळी घ्या. आणि साधं पाणी घेतलेलं खूप बेटर आहे, कारण कधी कधी आता मला लिंबाची वगैरे ॲलर्जी आहे आणि मला लिंबू सकाळी सकाळी पाण्यात नको वाटतं, त्यामुळे मी सकाळी फक्त साधं पाण्याचा एक ग्लास घेते. तुम्ही हवं तर लिंबू मध वगैरे घेऊ शकता, परंतु शक्यतो साधं पाण्याचं घेतलेलं बेटर आहे. आता इथे मी बघा सॅलड ज्यूस केलेला आहे, तर त्या अगोदर मी ब्रश करून घेतला. आता हे काकडी, गाजर, बीट हे मी तुम्हाला दाखवतेच आहे, कारण ही ही सवय मी केलेली आहे, तुम्ही पण करा. सॅलड आपल्या शरीरामध्ये जाणं खूप गरजेचं आहे. तर मी काकडी, गाजर, बीट, आता बीटाची साल काढली, काकडीची साल काढली, स्वच्छ धुतलं, ते किसलं किंवा मग चिप्स करूनही तुम्ही मिक्सरला ग्राइंड करू शकता. त्यामध्ये बघा मी इथे स ब्लॅक सॉल्ट, काळं मीठ आणि थोडासा चाट मसाला टाकते, म्हणजे मुलं पण आवडीने पितात. मृदुल मृणाल
आ
आंघोळ करून घ्या.
हा.
काय चाललंय स्टडी?
हा.
खाऊन नाही झालं का अजून?
खातोय.
आता मृदुल मृणालला इथे खायला दिलेला आहे सकाळचा ड्राय नाश्ता, ड्रायफ्रुट्स. आता त्यांनी तोंड धुतले आणि ड्रायफ्रुट्स खात आहेत स्टडी करता करता. तर दोघे जुळे आहेत.
आवरून घ्या आता लवकर. हां हां मृदुल, आंघोळ वगैरे करून घे. आवरा पटकन, स्टडी करून घ्या पटकन. हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? तर I hope तुम्ही मस्तच असाल. तर सकाळी सकाळी सर्वांना भाजी पोळी बनवून दिलेली आहे आणि तसेच एक्सरसाइज केली. आंघोळीच्या अगोदर झाडलोट वगैरे सगळं क्लिनिंगची कामं आवरून घेतलेली आहे. आणि आज सुंदर अशी साडी सिम्पलच वेअर केलेली आहे. आज मन करत होतं साडी वेअर करावी, तर साधीच साडी वेअर केलेली आहे आणि छान वाटतं, मला आवडते साडी. परंतु रोजची एवढी कामं असतात ना, तर साडीमध्ये जमत नाही आणि आता सवय पण राहिलेली नाही आहे, परंतु आज घातली. आता मी देवपूजा वगैरे करणार आहे. बाकी सगळी क्लिनिंगची कामं मी आवरून घेतलेली आहे आणि झाडांना पाणी वगैरे दिले. झाडी झाडं पण खूप छान अशी फ्रेश दिसत आहेत. त्यांना जर दिवसातून दोन वेळा पाणी दिलं ना, तर छान टवटवीत राहत आहेत. तर हे बघा, किती छान मस्त झाड. आणि तसेच मग देवपूजा केली ना की मग अर्धी कामं झाल्यासारखी वाटतात. आणि आता पुन्हा मुलांचा टिफिनची तयारी करायची आहे. म्हणजे भाजी बनवलेलीच असते, एकदाच भाजी मी बनवून घेते आणि चपातीच मग मुलांसाठी मी ताजी ताजी बनवते. आता उन्हाळ्यामध्ये कसं कडक पण होते, त्यामुळे त्यांच्यासाठी पुन्हा मी चपाती बनवते. मग भाजी पोळी खातात आणि टिफिन घेऊन जातात. मग कधी ड्रायफ्रूट्स वगैरे घेतात, दूध वगैरे घेतात. तर असं आहे. आणि माझं तर मग सकाळी मी काय ड्रायफ्रूट्स वगैरे म्हणजे बदाम वगैरे तुम्हाला माहीतच आहे, आता चहा बंद केलेला आहे, तर बदाम वगैरे भिजवलेले किंवा मग एखादा ॲपल एखादा बनाना वगैरे खायचं आणि नंतर मग बारा एकच्या दरम्यान भाजी पोळी खात असते. तर असं आहे माझं रुटीन. आता मी देवपूजा करून घेते आणि मग मी बोलते तुमच्याशी. चला.
तर आता इथे मी तयार झाली आणि आंघोळ वगैरे करून फ्रेश झालेले आहे आणि त्यानंतर इथे मी देवपूजा करायला घेतलेली आहे. तर मृदुल मृणाल पण करत असतात, अधूनमधून दोघेजण अल्टरनेट करत असतात, एक दिवस हा एक दिवस तो. स सुट्टीच्या दिवशी सर करत असतात, परंतु मग मा मी पण कर आणि माझी तर स्वामी सेवा असतेच, म्हणजे एक माळ जपायची वेळ असेल तर मग कालभैरव अष्टक वगैरे बोलते सकाळ संध्याकाळ, छान फ्रेश वाटतं मला पण. तर मग आता इथे बघा दिवा पण असा देव देवाचा म्हणजे आपण दिवा लावतो तो पण आपण एक आठवड्यातून एक दोन वेळा साफ करायचा आहे, एकदा केलं तरी पुरेसा आहे. तर आता इथे मी आज दिवा स्वच्छ घा घासलेला आहे, हा नवीन दिवा लावला आहे. त्यानंतर इथे कासवाच्या ह्याच्यात पाणी ठेवलं, धूप वगैरे अगरबत्ती लावत असते. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहिती तर असतातच, परंतु देव घरामध्ये नेहमी आपण असं स्वच्छ ठेवायचं आहे.
आणि रांगोळी वगैरे धूपदीप लावायचं आहे. तसेच आता बघा, आपण जे देव धुतलेलं पाणी असतं, म्हणजे देवांना आंघोळ घातलेले जे पाणी असतं, तर ते पाणी आपण तुळशीला न टाकता झाडांना टाकायचं आहे. बरेच जण काय करतात, तुळशीला पाणी टाकतात. तुळशीला पण ती पण एक तुळशी माताच आहे, त्यामुळे आपण देवांचं आंघोळीचं पाणी आपण तुळशीला न टाकता झाडांना टाकावं आणि तुळशीला दुसरं आपण स्वच्छ फ्रेश असं नळाचं पाणी आपण तुळशीला टाकायचं आहे. तर इथे मी गडूमध्ये असं फ्रेश पाणी असतं तर ते मी तुळशीला टाकते. पक्ष्यांना ठेवले, तांदूळ ठेवलेले आहेत पक्ष्यांना. दिवसभरामध्ये भरपूर सारे चिमण्या पक्षी येतात आणि धान्य खातात, तर रोज असं ठेवते. त्यानंतर आता इथे माझी पूजा वगैरे झालेली आहे आणि खूप छान फ्रेश वाटतं. आणि असं आपण पहाटे उठायची सवय केली ना तर भरपूर सारे कामं उरकतात आपली आणि आपल्याला स्वतःलाही वेळ मिळतो. तर आता इथे बघा, मी फुलक्यांसारख्या चपात्या केल्या. चपात्यांना बिलकुल मी तेल लावत नाही, असं मी फडक्याने थोडंसं प्रेस करून असं सगळीकडनं फिरवून घेते, म्हणजे चपाती छान सगळीकडनं भाजली जाते, कुठे अशी कच्ची राहत नाही आणि व्यवस्थित अशी फुलक्यांसारखी होते, म्हणजे खायला पण छान वाटते. आणि मी सकाळी सरां सरांसाठी करून देते आणि नंतर मुलांना परत मी बनवते, म्हणजे त्यांची स्कूल लेट आहे त्यामुळे मग मला वेळ मिळतो आणि तसं माझं रुटीन मी केलेलं आहे. आणि हे बघा, आता चपाती वगैरे बनवून झालेले आहे, तर मुलांचं आता आवरून दिलं तर ते स्कूलला भाजीपोळी खाऊन जातात आणि त्यानंतर मग टिफिन वगैरे घेऊन जातात. तर आता संध्याकाळच्या वेळेला आल्यावर मग काही ना काही नाश्ता वगैरे असतोच असा लाईटली, नाहीतर मग दूध वगैरे घेतात. आणि जेवण तर लवकरच असतं आमचं, आठ साडेआठला असतं. तर आता ते गेल्यानंतर मग माझे कपडे वगैरे वॉश करायचे. कपडे सकाळी भिजायला घातली होती, आज जास्त कपडे होती, मग वॉश वगैरे केली. त्यानंतर फरशा वगैरे पुसल्या, झाडांना पाणी वगैरे दिलं. दिवसातून दोनदा पाणी देते मी, सकाळी सकाळी उठल्याबरोबर पण पाणी देते झाडांना. त्यानंतर दुपारच्या वेळात हे माझं रुटीन की बघा, असं मी पाणी भरपूर पिते. त्यानंतर लेम लेमन ज्यूस, पुन्हा ग्रीन टी जेवल्यानंतर, किंवा मग असं सब्जा पाणी वगैरे, तर असं लिक्विड मी पातळ ताक असं काही ना काही घेत असते.
मस्त आज वडापाव पार्टी आहे. मृदुल मृणालचा फेवरेट, माझा पण फेवरेट. वाव, मस्त.
अंधार पडत असं कधी बाळा
मेरे को खेलने जाना है, जल्दी करो.
वाव, गरमागरम वडापाव या खायला तुम्ही पण सगळे.
मेरे को खेलने जाना है,
आज खूप दिवसातून वडापाव आणलेला आहे, जवळजवळ एक दोन महिन्यातून.
जल्दी करो.
आता वडापाव खाल्ला आणि वाजलेले आहे सहा. तर सरांनी येतानाच वडापाव गरम गरम वडापाव आणि पॅटीस घेऊन आले होते. तर ते मुलांसाठी अधूनमधून असं काही ना काही आणत असतात खायला आणि त्यामुळे मग असं आपलं पण डाएट बिघडून जातं. परंतु आता मी जरी खाल्लं ना तरी पण आता रात्रीचं माझं जेवण मी पूर्ण स्किप करणार आहे. मी रात्रीचं जेवण करणार नाही आहे. आणि आता सरांना पण भूक नाही आहे, मुलांना पण आता मुलं खेळायला जातील, परंतु मग त्यांना पण मी आता रा-, संध्याकाळी ओट्स करणार आहे. तर मुलं बोलले आई आम्ही पण लाईटलीच घेऊ किंवा दूध वगैरे पिऊ. तर मी त्यांना म्हटलं नका तुम्ही खेळून येता, मग काहीतरी मी बनवेन गरम गरम. तर मग मुलं बोलले ठीक आहे आम्ही ओट्सच खाऊ. तर ओट्स पण हेल्दी आहेत आणि अगदी डाएटसाठी खूप चांगले आहेत ते. तर ओट्सचे ला साधे ओट्स पण भेटतात, परंतु मी मसाला ओट्स आणत असते. साधे ओट्स कसं दुधातून ते मुलं नको बोलतात खायला, त्यामुळे मग मसाला ओट्स आणत असते. तर मग आता सरांना आणि मुलांना मी बनवेल गरम गरम. तर इथे मी आता भांडी वगैरे होती, मुलांचे टिफिन, पुन्हा वडापाव वगैरे खाल्लेलं, मग ते सगळं प्लेट वगैरे आता घासून ठेवते आहे. आणि त्यानंतर देवपूजा पुन्हा एक्सरसाइज वगैरे थोडीफार करते, मग साडी वगैरे चेंज करणार आहे. तर साडीत सहसा काम होत नाही, आता सवयच राहिली नाही, परंतु छान वाटतं कधीतरी घालायला. आणि काय होतं की आपलं बघा महिनाभरामध्ये आपण जर साडी वगैरे वेअर केली नाही, काही लेडीजचं वजन वाढलेलं असतं आणि नंतर मग बघा ऐनवेळी मग ब्लाऊज वगैरे येत नाहीत किंवा मग वजन वाढलेलं देखील कळून येत नाही. त्यामुळे आपण अधूनमधून असं साड्या वगैरे पण वेअर करायच्या आहेत. पुन्हा गाऊन वगैरे रोजचा जरी घातला तरी अधूनमधून कुर्तीज किंवा साडी असं वेअर केली तर आपल्याला ब्लाऊज येतात की नाही किंवा आपली तब्येत वाढली की नाही हे दे हे देखील कळतं. तर असं आहे. त्यामुळे माझं रील्स आणि व्हिडिओच्या याच्यामुळे तरी माझं साड्या घालणं होतं आणि मला आवडतं. त्यामुळे मी दुपारच्या वेळात मग कामं आवरली की असं साडी वेअर करते छान. तर आता संध्याकाळच्या वेळेला इथे तयार झाली आहे थोडीशी आणि त्यानंतर सगळं पुन्हा आवरून घेतलं. तिन्ही सांची वेळ झाली, लाईटी वगैरे लावल्या, तुळशीला दिवा वगैरे लावलेला आहे. आता देवपूजा थोडीशी करते, त्यानंतर व्यायाम करते. आणि आता जेवण जेवणार तर नाहीच आहे आता मी, कारण ऑलरेडी माझं पोट खूप भरलेलं आहे. एक वडापाव आणि एक पॅटीस खाल्लं पुरेसं झालं आहे. आता दुसरा दुसऱ्या दिवशीच मग सकाळी मी हे करणार आहे. तसं म्हणजे जरी खाण्यात आलं तरी क्वांटिटी जरी असली तरी मग दुसऱ्या वेळेला मी डाएट करते दुसऱ्या दिवशी, मग नाहीतर नुसतं लिक्विड घेते, तर मग ते इक्वल होऊन जातं, असं मी सवय केलेली आहे. तर आता इथे कालभैरवाष्टक मी बोलत असते संध्याकाळचं, तुम्ही पण बोलत जा, स्वामी सेवा करा, खरंच खूप छान फ्रेश वाटतं. आणि अगदी.
फार वेळ लागत नाही. जसं जमेल तसं तुम्ही अकरा माळी जप करू शकता किंवा मग एक माळ जप केली तरी पण खूप पुरेसं आहे. परंतु जे काही सेवा कराल, जी काही पूजा कराल ती अगदी निर्मळ मनाने, मोकळ्या मनाने करा. अगदी एकाग्र म्हणजे आपण एकाग्रतेने एकाग्र होऊन आपण जप वगैरे करायचा आहे आणि खरंच खूप छान प्रसन्न वाटतं. नाहीतर काही वेळेला काय होतं की आपली बघा कामं असतात आणि मग चिडचिड होते आणि एकीकडे मग आपण देवपूजा करतो, एकीकडे मुलांकडं मुलांवर चिडचिड करतो. तर असं न करता तुम्ही पहिले व्यवस्थित सगळं आवरून घ्या, नाही तर मग सगळं तसंच ठेवा आणि देवपूजा अगदी मनोभावे करा. खरंच स्वामी सेवा करा. स्वामी एवढं आपल्याला देतात ना की मागायला पण लागत नाही आहे. आणि खरंच मला स्वामींच्या कृपेने सगळं काही भेटलेलं आहे, त्यामुळे मी आहे त्यात खूप समाधानी आहे. फक्त मी स्वामींकडे एकच प्रार्थना करते, कुठलंही संकट किंवा कुठलाही प्रॉब्लेम आला तरी मला त्याला फेस करण्याचं किंवा सामोरे जाण्याची मला ताकद द्या, एवढंच मी मागणं मागत असते. बाकी काही नको, मला सगळं काही आहे माझ्याकडे, मी आहे त्यात खूप समाधानी आहे. आणि आपलं आरोग्य आहे तर आपण आहोत, त्यामुळे नेहमी तुम्ही बघा लवकर उठा, व्यायाम करा आणि हेल्दी खा. आणि प्रत्येकाला मन आहे, जरी असं काही खाण्यात आलं तरी क्वांटिटीमध्ये खा आणि व्यायाम करा, तर सगळं इक्वल होतं. आणि फार जास्त टेन्शन घेऊ नका, फार विचार करू नका, अतिविचार करणं टाळा, छान वाटतं. तर आता इथे बघा सगळं आवरून झालं आणि नंतर मग मी देवपूजा वगैरे केली आणि इथे खूप कपडे पडलेली होती, तर हे एक दोन दिवसाची साठतातच असं, मुलं पण मग आले की असंच टाकतात. आणि आता जी बाहेरची धुतलेली होती ती पण आतमध्ये आणून ठेवली आहे घड्या करायला. तर आता इथे घड्या करून घेते आणि असंच मग जे मनात आलं की तेच आवरत बसते. म्हणजे आता वॉलड्रॉप व्यवस्थित ठेवायचं, मुलांनी अस्तव्यस्त केलेलं सामान नीटनेटकं ठेवायचं. तर बऱ्याच म्हणजे हाऊसवाईफ म्हटलं, होममेकर म्हटलं की ह्या गोष्टी आल्याच. आणि अशा प्रकारे मी माझ्या कामामध्ये व्यस्त असते. पुन्हा मग व्हिडिओ एडिटिंग करायचा आणि त्याचबरोबर भाज्यांची वगैरे स दुसऱ्या दिवशीची पण तयारी करायची असते. आणि तसेच मग आता भाज्या पण सरांनी आणलेल्या आहेत, तर त्या पण मला आता क्लीन करायच्या. तर मग आता मी साडी वगैरे चेंज केली आहे, थोडंसं रिलॅक्स झाली, चेहरा वगैरे फ्रेश पाण्याने धुतला आणि छान वाटतं, फ्रेश वाटतं, रिलॅक्स. तर मग आता इथे मी सगळ्या भाज्या काढून ठेवते प्लॅस्टिकच्या पिशवीतल्या. तर आता भाज्यांचे दर पण आता खूप म्हणजे महागच आहेत, उन्हाळा लागला आहे तर सगळ्या वीस वीस रुपये पावच मिळत आहेत भाज्या, चाळीस रुपयाच्या अर्धा किलो, कोबी तीस रुपयाला वगैरे आहे. तर असं आहे. वाटाणा शंभर रुपये किलो असे भाज्यांचे दर आहेत. गवार चाळीसला अर्धा किलो. तर इथे कैरी आणलेली आहे, तर आता बघते मी कैरीचा गुळांबा किंवा मग एखा म्हणजे काहीतरी बनवते त्याचं. आणि कैरीचं पन्हं पण छान होतं. तसेच आता इथे हिरवीगार भेंडी, तर छान भाज्या आणल्यात फ्रेश, दुधी भोपळा, घेवडा, वाटाणा आणला आहे, शंभर रुपये किलो आहे. बाकी भाज्या आहेत वीस रुपये तीस रुपये. इथे काळेवाल ओले आहेत. तर अशा ह्या भाज्या आणल्यात, त्या आता व्यवस्थित मी ट्रेमध्ये ठेवून घेते आहे फ्रीजमध्ये. आणि त्यानंतर मग आता कोथिंबीर वगैरे निवडायची, पुन्हा आता थोडंसं व्यायाम करते.
तर आज काही जेवणाचं एवढं टेन्शन नाही आहे, त्यामुळे रिलॅक्स आहे. मग भाज्या पण पटकन निवडून घेते. दिवस कसा कामात जातो देखील कळत नाही. तर असं आहे. तर मी म्हणजे आपण शरीराला ना आहाराची सवय व्यवस्थित लावली आणि व्यायाम केला ना तर काही खा तुम्ही, डायजेस्ट होऊन जातं. आता प्रत्येकाला मन आहे शक. तर आता इथे सरांनी पण आज बघा महिना होऊन गेला असेल तर वडापाव आणलेला आहे. म्हणजे जास्त आता पण आणत नाही आणि मुलं पण कसं काही असेल घरात बनवलेलं खातात, त्यामुळे ते पण असं काही जास्त असे फरमाईश करत नाहीत. तर आता भाज्या वगैरे छान आणलेल्या आहे सरांनी, त्या पण निवडायच्या आहेत. परंतु विचार केला थोडासा व्यायाम करावा. गरम गरमी एवढी वाढलेली आहे ना, एवढं गरम होतं आहे, फॅन एवढा फास्ट केला आहे पण तरी गरम होतं आहे. आणि आपला जेवढा घाम बाहेर पडेल ना तेवढं चांगलं असतं. त्यामुळे मी संध्याकाळच्या वेळेला काय करते बघा, ही सवय माझी चांगली आहे, म्हणजे मी लावूनच घेतली आहे ती सवय. टी व्ही बघताना आहे ना संध्याकाळचा अर्धा तास मी असा वेळ काढते आणि बैठे प्रकार करते. आता दंड वगैरे, दंडाचे हे बेस्ट व्यायामाचे प्रकार आहे. तर माझं थोडं दंडावर मला फॅट्स वाढत आहेत, त्यामुळे मग मी इथे दंडाचे बसल्या बसल्या व्यायाम करते. म्हणजे अशा छोट्या छोट्या सवयी लावल्या ना आपल्याला की मग छान वाटतं. तर आता इथे बघा माझं आठ दिवसामध्ये म्हणजे मी डेली रोज एक्सरसाइज करते, तर माझं एक इंचाने दंड कमी झालेले आहेत. आणि हे रोजचे मी डेली असे प्रकार करते. म्हणजे संध्याकाळच्या वेळेला मी असे बैठे प्रकार करते आणि सकाळचं स्ट्रेचिंग करते. तर ह्या सवयीच मी लावलेल्या आहेत आणि खूप छान फ्रेश वाटतं, कारण दिवसभरामध्ये आपण एवढं झोकून काम करतो ना खाली असं, त्यामुळे मग आपले मान किंवा पाठ, शोल्डर दुखायला लागते आणि खूप रिलॅक्स वाटतं असं व्यायाम केला का. मग मी संध्याकाळच्या वेळेला पण टी व्ही बघता बघता असं बैठे प्रकार आपण व्यायाम केल्याने अगदी फ्रेश होऊन जातो. तर दिवसभराचा थकवा आपल्याला वाटत नाही. तर असं संध्याकाळच्या वेळेलासुद्धा तुम्ही असं ब बसल्या बसल्या व्यायामाचे प्रकार करा. अजिबात तुमचं बघा शोल्डर, मान, पाठ दुखणार नाही, थकवा जाणवणार नाही. त्यामुळे मी प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सांगते व्यायामाचे प्रकार, व्यायाम करा, सवय लावून घ्या. बऱ्याच लेडीज आहे त्यांना वजन कमी करायचं असतं, परंतु कुठून सुरुवात करावी ते कळत नाही. तर अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही फॉलो करा तर नक्कीच तुम्हाला ती सवय होऊन जाईल. आणि आपण एखाद्या गोष्टीशी ॲडिक्टेड झालो ना तर ती गोष्ट आपण केल्याबिगर राहत नाही. त्यामुळे तुम्ही अशी व्यायामाची सवय लावा तर बेस्ट आहे. तर असे हे मी दंडाचे वगैरे प्रकार करते. आता जरी मी वडापाव वगैरे खाल्ला, परंतु असं जर व्यायाम केला आपण तर मग ते डायजेस्ट होऊन जातं. त्यामुळे तुम्ही जरी खाल्लं तरी क्वांटिटीमध्ये खा आणि त्याच्यावर असं तुम्ही उपाय करू शकता, म्हणजे व्यायाम करणे, गरम पाणी घेणे. तर आता झोपण्या अगोदर मी फॅट कटर ड्रिंक घेणार. तर मुलं खेळून वगैरे आली, मृदुल बोलला आई मी दूधच घेणार आहे. तर मृणाल आणि सरांसाठी मी ओट्स बनवले. त्यानंतर आता इथे मी वाटाणा सगळ्या भाज्या क्लीन करून घेतलेल्या आहेत. तर गवार निवडली, वाटाणा निवडला आणि कोथिंबीर वगैरे निवडली. तर काळेवाल वगैरे निवडायचे, परंतु ते आता उद्या निवडेल मी. तर आता माझा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर असं होतं आज माझं पहाटेपासूनचं रुटीन. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.